हे वाला शर्ट कसं दिसतोय? हम्म? नको रेडवाला, हे वाला घालू. पण बेटा हे वाला पण चांगला आहे ना रेडवाला. का रे बेटा? हा ते वाला ठीक आहे ते पण, पण हे मी चेंज करून टाकू. तुला नाही आवडलं? तुझ्या हे नको रेडवाला.
चांगलं वाटतंय.
भाव्या नको बोलते, उठून सांगायला लागली नको करून. आता एवढं बेबीनी सांगितलंच आहे तर चेंज करून टाकलं मी शर्ट. आता हे कसं आहे बेटा? छान आहे. मग हे घालून चालू बाहेर. Thank you बेटा ऍडवाइस दिल्याबद्दल.
बाराचा टायमिंग होता यार.
मग आता बुग्गू लेट उठली, काय करायचं?
पण तुझं पण झालं ना, आमच्या दोघींची तयारी झाली.
होय कपडे घालून रेडी आहे मी. तुझं काम चालू आहे काय ना काय.
तू खाली काय खाली काय
हा मग पॅन्ट घालून निघेल ना आता. तुझं बघ हे सगळं चालू आहे काय काय. मी साडेसातला उठून सगळं काय काम बी माझं आटपून मी बसलोय.
कोणतं काम आटोपलंस?
व्लॉग एडिटिंग, थंबनेल विमनेल सगळं काय अपलोड विपलोड करून झालंय माझं. है ना बेटा? बुकूला पण आंघोळ घातली आहे मी आज. मग हा ब्रश पण करवलाय आज, केस पण धुतले. बस झालं बेटा, आंघोळमध्ये सगळं आलं. बारा वाजता आपल्याला त्या हॉटेलमध्ये पोहोचायचं होतं फ्रेंड्स, बट आता बारा वाजले आणि आपण घरीच आहेत. प्लॅन असा आहे फ्रेंड्स, आपण आता निघालोय परेलला. ठीक आहे, कुठे चाललोय कशासाठी ते तिथे गेल्यावरती समजेलच थोड्याच वेळात. आपण आता पहिला जाणार आहे बँड्राला. बँड्राला थांबून आपल्याला जॉईन करणार आहे सोनाली, बरोबर?
हा
हा, आणि तिथून आपण स्कूटी मम्मीकडे ठेवणार आहे, तिथून मग आपण कॅब करून जाणार आहे आपल्या डेस्टिनेशनवरती. तर निघूया.
हा यार तेरे को बोला था मैं. नहीं नहीं, तू यहाँ पे हम लोग टैक्सी मार के वहां पे चले जाएंगे. तू आजा, जल्दी आजा.
कुठे पोहोचले?
अंडरग्राउंड मध्ये होती बोलली.
अजून घरून निघाली नाही?
हा
घरून निघाली ना?
निघाली.
तिथंच खाली गाडी उभा करायला येतोय, स्कूटी उभा करायला.
ये ना ये. वरती निघालायस का?
नाही नाही नाही, स्कूटी उभा करून लगेच बाहेर निघायचं एका ठिकाणी, म्हणून तिथूनच कॅब.
बरं बरं बरं. तू आणि कोण आहे? पूजा वगैरे आहे का?
मी हा मी पूजा भाव्या तिघं पण आहे आणि पूजाची एक फ्रेंड पण आहे. तर आम्ही सगळे तिथून कॅब करून पुढे जाणार आहे,
बरं बरं, चालेल चालेल.
म्हणून स्कूटी खाली उभा करतोय.
बरं बरं, गाडीवरती भाव्याला बसवलंय का?
हो
बरं ठीक आहे, ये.
पूजा तुझी मैत्रीण ना अजूनपर्यंत टनलच्या त्या बाजूला पण नाही आली आहे.
कितना लेट यार, कितना लेट भाई.
फायनली
मैं कितने जल्दी उठी हूँ, तेरे को ही मैं डांटूंगी.
हे
क्यों सोई थी? वो हंस रही है देखो, क्यों सोई थी तू?
हाय भाव्या.
अरे ते विंडो मध्ये आहे ना, इकडच्या इकडच्या विंडो मध्ये.
बाय बेटा, चलो इधर आजा. पप्पी, एक पप्पी, एक तरी पप्पी द्या.
हे तू कॅब बुक कर केली.
मला एक तरी पप्पी हवीच आहे.
आणि मी येणार आहे.
हमें स्कूटी इथंच उभा केली आहे हमें खाली.
अच्छा अच्छा, मी पप्पी घेणार बाबा ती.
स्कूटीची स्कूटीची थांब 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 पुढे तू कॅब बुक करा, मी एक मिनिटात लगेच. हां तू त्याला डिस्टर्ब केलं बेटा, तू पळाला घाबरून. आजीला पटकन पप्पी द्या आणि पटकन पटकन जाऊया आपण, कॅब येणार आहे ना. चल पटकन.
माझी पाली ना ते चंदन आहे ना. हं? अरे वा, गॉगल चंदन चंदन. बाबा उन्हाच्या हिला जप हा कॅप घाल आणि थोडस पाणी दे.
हम्म.
हं?
हो सर, मी आलो तर संध्याकाळी डायरेक्ट स्कूटी घेऊन निघून जा की संध्याकाळी पाणी पण भरायचं ना पटपट.
ओके बेटा,
ठीक आहे, आम्ही येतो, चल बाय.
पाणी देऊ का तुला थोडं?
नको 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 नको.
Pulpy orange.
नाही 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 नको नको.
मला पप्पी, मला पप्पी. मी ठरवलेलं की हिची पप्पी मी घेणार.
हा अरे कोलॅबरेशनसाठी ते एक हॉटेल आहे बार्बेक्यू, ते अनलिमिटेड वाला असतं ना ते, म्हणून काय खाल्लं नाही मी तिथे जाऊन एकदम सगळं सगळं खूप सारं अनलिमिटेड खायचं त्याच्यामुळे.
तू पण दे, तू पण दे मला. मला सोनूला. बरं बरं ठीक आहे. तू काय काहीच खाल्लं नसेल हे मला माहिती आहे, तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय.
चल हा म्हणजे चल बाय.
दाबून खा, म्हणजे जे चांगलं व्यवस्थित.
हा ही पण खाणार आहे.
हं?
हं.
जाओ बेटा, एन्जॉय.
चल बाय. हे बाय करूया आजीला.
डाळ भात दे, तिखट वस्तू देऊ नकोस उन्हाची, जास्त तिखट तिला देऊ नको, जरा स्वीट डिश दे.
हा हो या हो ठीक आहे.
आणि उन्हामध्ये तिला जपून.
हो आता कॅब मधूनच जाणार आहे मी. चल बाय.
ओके ओके, बाय बेटा, बाय.
चलो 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 चलो.
हळू जा, सावकाश.
हो या. तो पळाला, दिवेश पळूनच गेला. तू वॉक करते बेटा? अरे किती वेळ झालं उचलून घेतलंय. अरे मम्मा बाहेर थांबलीये. आपण आता काही दिवस अगोदर आलेलो मम्मीच्या बर्थडेच्या दिवशी, तेव्हा खाली तो आपला आपला छोटासा ब्रो राहत होता इथे, राईट? ज्याचा बर्थडे आपण मम्मी सोबत पण विश केला होता. ते आता बघा पूर्ण खालचं सगळं मोकळं गेलंय, because इथे काल पप्पांनी सांगितलं येणारे पोस्ट ऑफिस, तर एक बरं होईल लेटर आपण काय पण घ्यायला तिथे जावं लागत होतं, थोडं लांब आहे पोस्ट ऑफिस. तिथल्या ऐवजी आता मम्मीच्या इथंच खालीच पोस्ट ऑफिस येणार आहे, है ना पूजा?
काय?
पोस्ट ऑफिस काल पप्पा. आणि त्यात एवढंच नाही तर बँड्रामध्ये आता आपण ऐकलं की इथं हायकोर्ट पण येणार आहे, म्हणून सगळं कॉलनी खाली करतात ते ऑलमोस्ट. झाली का कॅब बुक? किती मिनिटं? कुठलची गेली ते लोकेशन टाकलं ना. काय करू तुला वाटतं आपण रेंटल करूया का चार तासाची वगैरे? आज बेटा सुट्टी सोनाली, हॉलिडे संडे.
हमारा हर दिन संडे होता है. हाँ ना,
असं असं वाटतं. हा, इसका इसका होता है, इसका तो हर दिन होता है रे.
इसका. हाँ वही इसका.
वाव
अरे भगवान,
पान मसाला ये नहीं ये.
वाव, हे नमकीन वाला आहे.
हाँ ये गाँव का है.
एक मिनट, वो ये खत्म करने से पहले ये खत्म करेगा.
हे गाडीत बसल्यावर आता धूळ उडेल Puja, इथं घाल, धूळ उडते.
झाकण दे मला, झाकण. तू हे पकड.
अच्छा लगा बाबा.
अरे यार,
प्रॅक्टिस करू आपण थोडी टेस्ट रिव्ह्यू तिकडे जाण्या अगोदर. हम्म नमकीन आणि क्रंची.
Hello hello hello
आणि बेबीसला पण आवडलं हे. आवडलं बेटा? तू आता असं अंगावरती पडलं, तुला ट्रॅव्हल करायला आवडणार?
हेलो, हमारे से हमारे से यहाँ से सामने से चल के आपको यू टर्न मार के वापस आना पड़ेगा. वो बस स्टॉप पे आते हो ना आप? ये नंबर लगा दीजिए. हाँ हाँ
त्याला ऑइली नाही आवडलं वाटतं बेटा. बाय बाय बेटा, बाय बाय. अच्छा चला, कार आली, चला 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 चला. ए बुगो.
हाँ,
Please use your seat belt for your safety.
मामांचे होते.
नाही मम्मी म्हणजे आतमध्ये असतील कदाचित, का बाहेर गेलो. फक्त मम्मीच होती, मी बाहेरच थांबलेलो.
उधर ही था.
हाँ यही तो गुरु हॉस्पिटल बोल रहे थे.
कशासाठी?
त्यांचे पप्पा ऍडमिट होते ना. ट्रेन इकडून
मैं रेडियो
तर हे आपलं डेस्टिनेशन उत्सव बार्बेक्यू. चला, सगळ्यात नियरेस्ट फ्रेंड्स आपल्याला मोनोरेलचं स्टेशन दिसलं इथून, जे होतं लोअर परेलचं. आणि प्लस बघा सेवन महालक्ष्मी इथे बरोबर नाका टाईपच आहे, म्हणजे गाड्या विड्या इथं बरोबर सिग्नललाच आहे. समज चल चलो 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 चलो. अच्छा, ते शूज काढले ते बघ. हा काढले काढले. ओके, एंट्रन्सला फ्रेंड्स एकदम Puja कसं आहे, एकदम प्लेझेंट आहे ना.
छान आहे. हा.
क्राऊड पण आहे, भरलेला पण आहे. असं नाही की दुपारी तर हॉटेल थोडं खाली आहे, म्हणजे ऑफकोर्स चांगलं असेल. आपण पण टेस्ट करूच, त्याच्या अगोदर मी विचार करून घेतो काय काय पद्धतीने आपल्याला रील काढून घ्यायचे ते. जे मॅनेजर आहेत हॉटेलचे ते आता येत.
हा आपला मेनू असतो.
ओके.
तर आपलं बोलणं झालं फ्रेंड्स मॅनेजर यांच्यासोबत आणि त्यांनी आपल्याला एक अ, सोबत दिले पण आहे स्टाफ, काय हेल्प लागली तर त्यासाठी. पण हॉटेल पण व्यवस्थित एक्सप्लोर करून घेऊ रीलमध्ये आणि बघून घेऊ काय काय यांच्याकडे ते, आणि ते आपल्याला दिसेल इंस्टाग्रामच्या रीलवरती, स्टोरीवरती.
मैंने हर्ष को बोला है, ये सबसे मेरे को छुट्टी चाहिए चार दिन की.
मैं तो बोला हूँ जा, चार आठ दिन के लिए जा, आठ पंद्रह दिन के लिए मेरे को भी छुट्टी मिलेगा फिर पंद्रह जाऊ नहीं.
उसको क्या छुट्टी मिलेगा?
जा.
सब तो मैं ही करती हूँ.
हाँ
वो अपने मनमानी का करेगा, रोक टोक नहीं रहेगा.
हाँ.
वैसे भी मैं मनमानी नहीं करती, सब रोक टोक उसका है ही. वाव.
बेटा ऐक, आत्ताच खायचं नाही ते, आपल्याला पहिले व्हिडिओ काढून घ्यायचा त्या गोष्टींचा, समजलं? तू ते हलवशील ना सगळं डिझाईन बिघडेल, समजतंय तुला? बघ हे काय मस्करी आहे पूजा. अ, जेवढं पण अवेलेबल आहे अनलिमिटेडमध्ये ते सगळं टेबलवरती आलं तर आहे. पण आता आपण याला प्रॉपरली अरेंज करून घेऊ, व्हेजमध्ये, नॉनव्हेजमध्ये, सी फूडमध्ये, परत स्टार्टरमध्ये, चायनीजमध्ये. पहिलं चायनीज ठेवलं ना, ठीक आहे, हे पण ठेव तिथं. मटका बिर्याणी, ह्या हे चिकनचं मेन मेन आयटम आहेत ना, इथंच ठेव. स्टार्टर हे सगळं आहेत बरोबर? ह्याला हे सगळं मेन आहे बरोबर, रोटीपासून ते चिकन आहे, हे सगळं मेन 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 मेन.
हे सगळं
हे हे स्टार्टर आहे एवढं बरोबर. एक दोन तीन चार पाच सहा सात, ते पण स्टार्टर झालं ना.
नाही, हा ते तिकडे ना मी
सूप सूप ते शेव शेव तिथं काय ज्यूस सोबत.
हे असं ठेवलंय.
हम्म, अच्छा ते चायनीज मध्ये गेलं ना, ठीक आहे, राहू दे राहू दे. ते एवढ्या सगळं आता सगळं रील वगैरे काढून झालं. बुग्गुनी मम्माचा फोन पाठी पाडून टाकलाय कुठेतरी.
माझा नाही, तुझा पडला.
कोणता विवोचा?
आणि कसं काढणार तू आता?
फटके देऊन काढायला पाहिजे हिला.
हे पॅक आहे, हे पॅक आहे, कसं काढणार?
बोगोडे तुला ना फटके दिले पाहिजे, समजलं ना? तर काय एवढं जेवढं पण आपल्याला दिसतंय ह्याच्यामध्ये काय काय पुरा veg non veg
Veg, non veg, sea food हे तिन्ही पण आहे.
स्टार्टर पासून ते मेन कोर्स, परत हे बघ, हे बार्बिक्यू, परत मटका बिर्याणी, आणि खास करून पूजाला आवडेल असं हे प्रॉन्स. तुझे प्रॉन्सच आहे ना? प्रॉन्स आणि हे क्रॅब लॉलीपॉप. ओके, रील काढून झाली, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट. आता आता तुझा तोता आहे का?
ताव ताव ताव, आता ताव मारायचा.
धावा बोलो.
ताव.
आता एकदम धावा एकदम एकदम मस्त. मी तर स्टार्टर्स तर मी अटॅक करणार आहे.
कबाब अच्छा है,
हा खायला
कबाब अच्छा है, कबाब अच्छा है.
ते व्हेज वाला ना,
पाहिजे.
थोडंसं टेस्ट करू.
तरी काय?
हे स्टार्टर मधला फिश टिक्का जो आहे एकदम भारी आहे,
चेस चेस
एकदम सॉफ्ट आणि एकदम ग्रिलचा त्याला हे एसेन्स आहे आतमध्ये.
असं पहिले चमचा चमचा आण पाहिजे.
चमचा सोडे पण हे गरम आहे, फटके दे.
हे आहे ना, दे इथे मला. हे दे.
हम्म देऊ हे तुझ्या साईडलाच ठेव पूजा, म्हणजे काढून डायरेक्ट कर दे तिला.
हा, असं उलट बोल.
हम्म पहिला मला वाटलं वॉटरमेलन आहे किंवा कोणता दुसरे, बट नाही, मस्तपैकी क्रॅनबेरी फ्लेवरचा आहे, है ना पूजा? कसं वाटलं?
मस्त आहे, मस्त आहे.
ऍक्च्युअल मध्ये मस्त आहे. कोल्ड्रिंक वगैरेची दुसरी गरजच नाही, हे बेस्ट आहे. या बार्बिक्यू मधून हे वाला मशरूम आहे. मला पूजा मला माहित नव्हतं, पूजा मला पूजाने टेस्ट करून मला बोलते हे तुझ्या आवडीचं आहे, तुझ्या आवडीचं आहे. मी ऐकून विश्वास ठेवून खाल्लं. आता तू मला सांग, मशरूम मला कधीपासून आवडायला लागले?
तुला आवडायला नाही लागलं मला माहिती आहे, म्हणूनच तुला मी बोलले तुझ्या आवडीचं तू खा.
अच्छा,
त्याला म्हणाले मी सगळं असं काय काय.
now time for the main speciality friends, ते मटका बिर्याणी. Thank you, thanks thanks.
Bye कर बघू, बाय.
बघू बाय.
बाय.
अच्छा हा, डेझर्ट डेझर्ट
ओके.
डेझर्टला बटू मी थ्री बोललो तर कसं करणार आहे? वन टू थ्री. हा मग कसं करणार?
हा, असं असं असं. हा
ह्याच्याकडे बघून करायचं आपल्याला, ठीक आहे?
हा, चला.
हा मम्मा सोबत हे बघून करायचं. तर फ्रेंड्स डेझर्टचं आपलं झाले रील वगैरे काढून, बट आहे ना मी एक सीन बघितलेला, पान सिंग तोमर जर कोणी मूवी बघितला असेल तर त्याच्यामध्ये जो रिपोर्टर असतो, तुझा अर्धा तरी ठेव, तो काय करतो, तो पानसिंग तोमरला ते सजेस्ट करतो डिश की अशी अशी डिश ट्राय कर. आणि ती डिश काय असते, ते व्हॅनिला आईस्क्रीम असतं, त्या आईस्क्रीममध्ये तो गुलाबजामुन मिक्स कर, म्हणजे हे करून बाईट टेस्ट करायला सांगतो. तर आपण ते ट्राय करून बघू, व्हॅनिला सोबत गुलाबजामुन.
काय काय मी नाही ऐकलं.
आपने नहीं टेस्ट किया गुलाब जामुन और वनीला आइसक्रीम?
नहीं, मेरे को टेस्ट भी नहीं करना.
अरे काय
नहीं नहीं, मेरे को टेस्ट भी नहीं करना है.
मग मला दे तसं टेस्ट करून. ते तोड, हाफ तोड, ते गुलाबजामुनचा अर्धा कर.
आप खोटी खोटी.
खरं मस्त आहे पुरं.
अरे मला तसं ट्राय, माझी टेस्ट का बिघडवतोय हर्ष?
हा कर.
तू सांग आता कसं आहे. अजिबात खोटं बोलायचं नाही.
दाढीमुळे दिसणार आहे ना तुला?
Bye, thank you, thanks thanks. हां हां, sure sure sure, thank you, thanks thanks. मग काय करायचं, मोनोरेलचं कॅन्सल? मोनोरेल नंतर कधीतरी ट्राय करू फ्रेंड्स. आता हे बघ, ह्याच्या समोरच स्टेशन आहे, दिसलं? तर इथून जवळपास स्टेशन आहे, तर स्टेशनला जाऊया मग, ठीक आहे? वही पूछना पडेगा स्टेशन. तर आपण दादांसोबत कन्फर्म केलंय, इथूनच आपल्याला डायरेक्ट चिंचपोकली स्टेशन बोललात ना? ओके, मग चिंचपोकली. ओके, thank you दादा. इथून चिंचपोकली स्टेशन आहे बोलले ते. इथून डायरेक्ट गेलो की तरी आपल्याला चेंज करून बँड्राला जाता येते डायरेक्टली. जाऊया. आता इथे कोणतरी ऍड्रेस विचारत आहे, बट ते आजकाल स्कॅम्स कारण की खूप आलेत की कोणतरी ऍड्रेस विचारणार, पेपरला टिचकी मारणार, तो केमिकल आहे ते नाकात जाईल, मग ते आपण वशमध्ये येतो.
इथून जायचं ना चिंचपोकळी?
म्हणून म्हटलं थांबू. त्या चार पाच पोरी होत्या छोट्या छोट्या, ते निघेपर्यंत थांबू आपण तिथे. जास्त लांब नाही फ्रेंड, एक मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे चिंचपोकली स्टेशन पर्यंत. येत आहे ना?
हा, जर पडलीस तू.
तो वेगळे फटके भेटतील अजून.
इधर भी बाहेर.
नको पूजा, एकदाच पळून तुझ्यासोबत लय डेंजर झाले.
हर्ष देख रहा, हर्ष क्या बोल रहे?
अपने को तो गोरेगाव.
चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांची डोंबिवलीला जाणार.
चला, इथे पण लगेच ट्रेन आली. चला चला चला, हे चल बाय सोनाली, बाय बाय. बसली, निघूया.
येस. हो.
पोचलोय घरी. आता पटपट आंघोळ करून घेऊ, फ्रेश होऊ, थोडा आराम करू. इकडं ह्यांनी झोपेतून उठल्यावरती मम्माच्या पाठी लागून लागून हे ड्रेस घालून घेतले, लिपग्लॉस लावलंय डोळ्याला, हे सगळं टिकली बिकली लावून घेतली आणि आता ते डान्स करतात आहे. आणि एवढं गाणं आवडलंय काय माहिती. काय काय ते दुसरे पण तर गाणे बघ, तेच गाणं बघायचंय. पूजा, मी आलो,
कुठे जातोय?
जाऊन आलो, जाऊन येतो. मगाशी खूप वेळा विचारलं कुठे कुठे कुठे, म्हटलं आलो, जाऊन आलो, चिल.
पण सांगत पण नाहीयेस, सांगत पण नाही.
हा, काय सांगायचं, आलो जाऊन बस खतम. तर मला बसायचं एडिटिंगला. व्हिडिओ आपण काढलाय आणि त्यात खूप सारे क्लिप्स काढलेत आपण हॉटेलमधले. समजा दीडशे दोनशे असतील, त्यातून व्हिडिओमध्ये येतील फक्त दहा ते बारा, मॅक्स टू मॅक्स बारा पंधरा तरी येतीलच त्यामध्ये. आता ते सिलेक्ट करायचे, कोणतं बरोबर आहे कोणतं नाही, त्या हिशोबाने स्टोरी काय क्रिएट करू शकतो. तर त्यासाठी जरा जाऊ, जरा आपल्यासाठी फ्यूल घेऊन येऊ. ओके, तर इथूनच घेणार आहे आपण आपलं फ्यूल. दोन देखील ह्याच्यापेक्षा मोठं आहे का?
है आधा किलो का आधा किलो वाला
हा दे दो, दे दो. हे कारण की शेंगदाणे मी घेऊन तर जाईल माझ्यासाठी, बट ते दोन तीन दिवसात माझ्यासोबत पूजा पण हे पण बुग्गूला नाही देत आपण.
साठ रुपया हो जाएगा.
अं, चने का भी देतो. हा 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 हा
पाव किलो पाव किलो वाला दे
चना जोर का नाही पॅकेट.
चना जो है और मूंग दाल भी दो.
होय, तर चना डाळ हे हे आता तर काम करता करता आपण रात्री पूर्ण शेंगदाणेच हे करणार आहे. आता एडिटिंग करता करता मस्तपैकी टाइमपास होईल. मी एवढं जाऊन आलो अर्धा तास का वीस मिनिटं, हे अजून त्याच गाण्यावरती आहे ही पोरगी.
अरे चेंजच करायला देत नाही.
हे बदल. अरे चणे खाणार आहे या टायमाला तू? शेंगदाणे खाशील म्हणून मी हे थोडं जास्त आणले, अर्धा किलो आणले. तर असं होतं फ्रेंड्स आजचा ब्लॉग. म्हणजे बघा ना, ते काम तर होतच, बट त्या बहाने आपल्याला थोडंफार एक्सप्लोर पण करायला भेटलं, फूड वगैरे हे ते कोणत्या ठिकाणी. चिंचपोकळीला त्यात मी पहिल्यांदा कुठेतरी जाऊन थांबलो. ओके, तर hope you enjoyed watching today's vlog friends.
थांब एक मिनिट, हे घे.
Interested आहात तर नक्कीच हॉटेलला व्हिजिट द्या. मस्तपैकी बजेटमध्ये मस्तपैकी पोट भरून मस्त छान छान व्हरायटीज आहेत आपण बघितल्यात. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये. कोणी पाडला आता?
जेवढा हातात बसते तेवढंच खा बेटा, नंतर लागलं तर एक्स्ट्रा घे. आणि तुम्ही काय करताय जेवणासाठी?
खिचडी भात.
बरोबर, थोडं तिखट बनव आणि डाळ टाक खूप सारी, म्हणजे ते डाळ चावायला अजून मजा येते.
आणि पापड.
हा, पापड नाही भरले तरी ठीक आहे.
पापड.
Thank you बोल अंकलना.
डायपर आले तुझे, तुझे डायपर आले.